ऊर्जा डोंगरकडा कारखान्यावर आपण सोलारचं बसवत आहोत आणि त्याचा 100% खर्च हा महाराष्ट्र सरकार आपल्याला देणार, एकही पैसा आपल्याला खर्च करायला गरज पडणार नाही. आणि डोंगरकडा कारखान्याला आपल्याला त्या ठिकाणी सौर ऊर्जेचं पॅनल त्या ठिकाणी लागणार आणि पैसे आपल्याला एकही पैसा आपल्याला लागणार नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार हे सगळं प्रमोट करणार आहे. मित्रो, हे सगळे महत्त्वाचे विषय जे फक्त आपल्या कानावर घालायचे होते ते आपल्याला मुद्दा मी या ठिकाणी घातलेला आहे. नंतर साखरेच्या बाबतीमध्ये मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की इतर कारखान्याच्या म्हणजे जे कारखाने आहेत त्या इतर कारखान्यापेक्षा आपली साखर यंदा 40 ते 50 रुपये जास्त भावाने साखर आपण विकली आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. म्हणजे बाजूला जे कारखाने आहेत त्यांच्या रेटपेक्षा आपल्या कारखान्याचा साखरेचा दर जो आहे मार्केटमध्ये तो 40 ते 50 रुपये जास्त दर आपल्याला मिळाला. अर्थात फायदा आपल्याला कारखान्याला आर्थिक याच्यात चांगले आपल्या साखरेला डिमांड आणि फायदा आपला नक्की होणार आहे. तर फरक जो आहे इतरापेक्षा 40 ते 50 रुपये जास्त मिळू लागला आहे. आणि आपली पूर्ण साखर गेल्या वर्षभरातला सगळा साखर जेवढा आपल्याला केंद्राकडून जे रिलीज आलेलं आहे, जे साखरेचं कुठलंही साखर थांबलं म्हणजे आपलं लॅब झालं नाही आहे, सगळा कोटा जेवढा केंद्र सरकारचा आला होता म्हणजे आपला व्याज वाचलं, आपली साखर उगाच गोडाऊनमध्ये पडून राहत नाहीये. केंद्राच्या आलेल्या रिलीजप्रमाणे आपण साखर पूर्ण विकली आणि ती विकल्यामुळे आपल्याला व्याज लागत नाहीये. व्याज कारण जेवढी साखर गोडाऊनमध्ये तेवढं व्याज वाढते आपलं, त्यामुळे साखर आपली पूर्णपणे रिलीज जेवढं आलं ते 100% विकल्या गेल्या. अर्थात याचा अर्थ गोडाऊनमध्ये स्टॉक नाही असं नाही, गोडाऊनला स्टॉक आहे आपला लाख 1.5 लाख स्टॉक अजून आहे, पण तो स्टॉक म्हणजे आता पुढे रिलीज जशी येईल त्याप्रमाणे विकू, पण जेवढी रिलीज ऑर्डर आली होती त्याप्रमाणे आपली सर्व साखर आज आपल्याला विकण्यात आलेली आहे. त्यामुळे हे सगळे महत्त्वाचे टप्पे यासाठी तुम्हाला सांगितले की यातून आपल्याला फायदा होणार आहे आणि कारखान्याला यातून बरीचशी भरीव मदत आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे मित्र. आणि शेवटचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आपल्याकडे मी सांगितल्याप्रमाणे 7 पाळ्या या रब्बी हंगामात 3 पाळ्या, उन्हाळीमध्ये 4 पाळ्या, अशा 7 पाळ्यात आज धोरण ठरलं असल्यामुळे पाण्याचा पुढचा चिंता तुम्हाला करायची गरज नाही. आज चिंता नाहीच आहे कोणाला, पण तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि आपल्या कालव्याची जी कामं आहेत, आपल्याला ही कल्पना आहे UPPचे कालवे आपले बरेच की पाणी पूर्ण कॅपॅसिटीने आपल्याला कॅनलमध्ये सोडता येईल, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही, पाण्याची उपलब्धता काही कमी नाही आहे. मला असं फक्त अधिकाऱ्यांनी एवढंच सांगायचं आहे, रिपेअरचा कालावधी असा काढा की ज्यामुळे शेतकऱ्याला त्रास होऊ नये, नाही तर आपल्याला पाणी पाहिजे त्यावेळेस रिपेअर काढलं तर पाणी मिळणार नाही आणि तुमचं काम होत राहील तर पाण्याची बोंब होणार आहे. तर ती काळजी घ्या की तुम्ही ज्यावेळेस रिपेअर हाती घ्याल त्यावेळेस शेतकऱ्याला पाण्याचा काही प्रॉब्लेम होऊ नये एवढी काळजी तुम्ही घ्या. एवढी माझी विनम्रपणे सूचना तुम्हाला डिपार्टमेंटला करायची, काळजी घेऊनच पाण्याचा रिपेअर हाती घ्या. त्याला गरज असते तेव्हा रिपेअर चालू असते आणि पाणी मिळत नाही, तसं काही व्हायला नको, एवढी मला आपल्याला या ठिकाणी मुद्दाम मित्र हो विनंती करायची आहे. त्यामुळे हे सगळे महत्त्वाचे विषय हे या ठिकाणी नमूद केलेले आहे आणि त्यानंतरच आपल्याला या समोर या गोष्टीचा मी उल्लेख या ठिकाणी मी केलेला आहे. मित्र, हे सगळे महत्त्वाचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे आणि आपल्यापर्यंत जेवढी जी आवश्यकता आहे मी तुमच्यासमोर सगळ्या गोष्टीचा उल्लेख मला या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे मित्र की आपल्याला माहिती आहे की आपण ऊसाचा दर जो दिलेला आहे तो लक्ष्मीनगरमध्ये युनिट क्रमांक 1 मध्ये आतापर्यंत 2607 रुपये 90 पैसे हा युनिट नंबर 1 ला दिला आहे आणि डोंगरकड्याची रिकव्हरी जास्त असल्यामुळे डोंगरकड्याला 2771 रुपये दिला आहे. म्हणजे हा फरक जो आहे तो जवळपास 133 रुपये 163 रुपयाचा फरक आहे. तिकडं रिकव्हरी जास्त आहे आणि तिकडे ऊसही बऱ्यापैकी मिळालेला आहे. परंतु मला विनंती एवढीच करायची आपल्या सर्वांना की आपला ऊस हा कारखाना आपल्या सर्वांच्या मदतीने हा कारखाना चालतो आहे. राजकारण, निवडणुका, राजकारण हा सगळा वेगळा भाग आहे. निवडणुकीचा आणि कारखान्याच्या कुठल्याही गोष्टीचा आपण एक दुसऱ्याशी जोड लावली नाही. निवडणुका विषय वेगळा आहे. तर मला एवढं सांगायचं आपल्याला, आपल्या भागातला ऊस बाहेरचे कारखाने घेऊन जातात. म्हणजे एवढं की आता देगावपर्यंत ऊसाच्या गाड्या बाहेरच्या पडतायत. माझं काही म्हणणं नाही, तुम्ही ठरवा. तर कारखाना तुम्ही लातूरला ट्रान्सफर करून टाकू, काही गरज नाही आपल्याला कारखान्याची. मला सांगायचा उद्देश आहे, कारखाना तुमचा आहे, चालवला तर चांगला चालेल, बिगर ऊसाचा कारखाना चालू शकत नाही. मी तुमच्यासमोर सर्व गोष्टी समोर ठेवलेल्या आहेत, अहवाल तुमच्यासमोर आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, कारखान्याचं हित म्हणजे तुमचं हित. आणि का बिगर ऊसाचा कारखाना चालू शकत नाही. 2-2 लाख टन जर कारखान्याचा ऊस जर बाहेर गेला म्हणजे आपला ऊस किती गळत झाले? 771 झाला किती झाला? 7,35,000 गाळप झालाय. हेच तुम्ही जर अजून 15 दिवस थांबला असता तर आपण 8-8.5 लाखाच्या वर गेलो असतो. फक्त 15 दिवसाचा विषय होता. म्हणजे 15 दिवसात तुमचं काही बिघडणार नव्हतं. पण आपली घाई एवढी, साहेबांना दाखवतो कसं असते आमचं गाव कसं आहे बघा, नाही ना आम्ही चाललो तिकडे. हा जो कार्यक्रम आहे करा, आमचं काय, माझं व्यक्तिगत 2-2 लाख टन ऊस पाठवलाय. कुठे आता चाललाय कुंटुरकरकडं, कारण मुखेडला तुमच्या मुदखेडवाला कुंटूर जवळ आहे. ते कवडे गुरुजी आमचे मित्रच आहेत, पण घेऊन जातात. आम्ही साहेब मी काय करू आले, ते कवडे गुरुजी ऊस नेतात, कुंटुरकर ऊस नेते, इकडं तिकडं लातूरला ऊस नेतात, इकडं तुमच्या मला वाटतं पूर्णवाला नेत नाही आता, सुभाष शुगरला जातोय. आता एवढी गडबड जर फक्त 15 दिवस गेले वाढवले असते, आपण साधारण 8.5 लाखाच्या आसपास गेलो घेतो, कारखाना चालूच होता. शेवटी सर्व ऊस संपला आणि बंद केला कारखाना. माझं म्हणणं आहे, आपले राजकीय भांडणं आपण राजकारण सोडू ना, आपलं राजकीय आपली मैदानं वेगळी, ऊस जास्त झाला कशी तुम्हाला कशी येतील? तिकडे ऊस कमी म्हणून इकडे येतात, पण तिकडे ज्यावेळेस ऊस जास्त होतो तिकडे येणार नाही तुम्हाला, आपण इकडे द्यावं लागेल तुम्हाला.
आणि तेव्हा मी तर म्हणलो गेल्या वर्षी तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा तिकडे, असं म्हणता येते का मला? म्हणायचं तर म्हणता येते. तुम्ही ही वेळ कशाला आणता की 20 वर्ष कारखाना बंद राहतो, फक्त आपण मॅनेजमेंट चेंज केली, आपण घेतला आणि आपण 17 वर्षापासून कारखाना चालवत आहोत, चांगला चाललेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. इकडं आता थोडंसं जरा आपले थोडंसं आपलं आवर्त घ्यावं लागेल, तुम्हाला गावाकडे जायची आहे, मला जाणीव आहे, पाऊस जास्त झाला असल्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही. पावसात बॅकवॉटरमुळे नुकसान आहे, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान आहे, हे सगळे विषय आहेत. पहिल्यापेक्षा आपल्याला नुकसान भरपाई जास्तीच देता आली पाहिजे ही मागणी आहे. केळीचे भाव घसरलेले आहेत, केळीचं पीक नुकसानीमध्ये आलेलं आहे, भरपूर सगळ्या विषय, भरपूर विषय आहेत. त्यामुळे सगळं करत करत आपल्याला आपला मार्ग काढायचा आहे, हे मला मुद्दाम सांगायचं. त्यामुळे लक्ष फक्त सध्या जे आहे ते पाण्यावर, पिकावर, अतिवृष्टी, शेतकरी याला जरा प्राधान्य आहे. बाकी सगळी कामं थोडी मागे राहील तर हरकत नाही. आता गाव अर्धे गेलं साहेब, आमच्या गावात रस्ता करून द्या. अरे बाबा म्हटलं आत्ताच काल झालंय, थोडं थांबा म्हटलं. रोज सकाळी कोण